नमस्कार, मी उत्तम कुमार एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण विषय घेऊन आलो आहोत तो नुकत्याच काही दिवसांपूर्वी संत तुकाराम महाराजांचे वंशज, अकरावे वंशज हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे, जे की सुप्रसिद्ध व्याख्याते होते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारकही होते, ख्यातनाम विचारवंत होते, अशी बहुविध व्यक्तिमत्व असलेलं शिरीष महाराज मोरे यांनी आपलं स्वतःहूनच जीवन संपवलं, आयुष्य संपवलं. आणि त्यावेळेला त्यांनी बऱ्याच चार पाच चिठ्ठ्याही लिहून ठेवल्या. आपण का आपलं आयुष्य संपवत असल्याचंही त्यांनी त्यात नमूद केलं होतं, लिहिलेलं होतं. त्यानंतर खूप चर्चा झाली, अनेक मुद्दे उपस्थित केले गेले. त्यांनी का जीवन संपवलं हे बरेच सर्वसामान्य लोकांपुढे आलेलं आहे. त्यांच्यावरचं कर्ज देखील काल परवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका चुटकीसरशी ते मिटवूनही टाकलं. पण या निमित्तानं आणखी काही मुद्दे, आणखी काही प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात आणि काही चिकित्सकांच्या मनामध्ये उपस्थित होत आहेत. याच प्रश्नांची चिकित्सा करण्यासाठी, या प्रश्नांवर संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आहेत आज खास आणि विशेष अतिथी माननीय सत्यशोधक किशोरजी ढमाले. किशोर सर, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद.
शिरीष महाराजांनी केलेली आत्महत्या, त्यांनी आपलं संपवलेलं जीवन, यापासून निर्माण झालेले असंख्य प्रश्न, नेमके काय? कर्ज प्रकरणामुळे त्यांनी आयुष्य संपवलं खरं, पण कर्ज प्रकरण हे एकच ते मिटूही शकलं असतं, जे की काल परवा मिटलंही, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी त्याचा सोक्षमोक्षही लावला, परंतु यातनं बाहेर पडता आलं असतं का? या निमित्तानं होणारे असंख्य प्रश्न याविषयी जरा आम्हाला सांगा.
अ, माननीय दिवंगत अ, स्मृतिशेष अ, शिरीष महाराज मोरे यांची आत्महत्या, त्यांचं निधन ही एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे असं मी समजतो. अ, एवढ्या तरुण वयात कोणत्याही अ, एखाद्या अत्यंत होतकरू असा जीवनाकडं जीवनात वाटचाल करण्याची भूमिका असणारा माणूस असा एकाएकी जाणं हे दुर्दैवी गोष्ट आहे, हे अत्यंत गंभीर गोष्ट आहे. अ, त्यांच्या कुटुंबियांच्या आणि त्यांच्या सर्व नातेवाईकांच्या, अ, मित्रमंडळींच्या दुःखामध्ये मी अ, सहभागी आहे. अ, त्यांच्या आत्महत्येनं खूप काही प्रश्न निर्माण केलेले आहेत. अ, एक, एक सांगितलं गेलं सातत्यानं की, अ, अ, त्यांच्या कर्जाच्या बद्दल, आणि त्यांनी एका चिठ्ठीमध्ये तर स्पष्-, स्पष्टपणे लिहून ठेवलेलं आहे की, अ, अ, कर्ज आहे, तीस लाखाच्या आसपास कर्ज झालेलं आहे. ते कुणाकुणाचं आहे ते त्यांच्या पिताजींना माहिती आहे असंही त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. ते अकरावे वंशज होते संत तुकाराम महाराजांचे. आणि ही घटनाही अत्यंत गंभीर आहे की दुष्काळामध्ये ज्यांनी कर्जाच्या वह्या स्वतःच्या ह्या नष्ट केल्या आणि पहिल्यांदा शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं, अशा एका संतांच्या जगद्गुरूंच्या घरातल्या वारसाला कर्जापायी आत्महत्या करायला लागणं हे अत्यंत गंभीर आहे.
हम्म.
आणि हा कालखंड फारच वेगळा कालखंड आहे. या कालखंडामध्ये देशभर विशेषतः महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या चालू आहेत आणि या सगळ्या आत्महत्या ह्या कर्जापायीच होणाऱ्या आत्महत्या आहेत. ह्या कर्ज हत्याच आहेत एक प्रकारच्या, आणि त्यामुळे हे गंभीरच आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि या पार्श्वभूमीवर शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या करणं हे वाईट आहे. आता दुसरा जो भाग आहे की हे नेमकं त्यांच्या सर्व चिठ्ठ्या जर आपण वाचल्या तर त्या चिठ्ठ्या म्हणजे अत्यंत हृदयद्रावक आहेत. त्यांनी घरच्यांना लिहिलेली चिठ्ठी, त्यांनी होणाऱ्या पत्नीसाठी वधूसाठी लिहिलेली चिठ्ठी, ह्या आणि मित्रमंडळींना लिहिलेली चिठ्ठी, तर ह्या अत्यंत हृदय हृदयद्रावक अशा पद्धतीच्या चिठ्ठ्या आहेत आणि ते वाचल्यानंतर मन हेलावून जातं. पण आपण एक असा विचार केला तर आपण बघितलं पाहिजे की खरं तर संत तुकाराम महाराज हे अत्यंत जीवनवादी संत होते.
हम्म.
त्यांनी जीवनाकडे अत्यंत सकारात्मकतेनं बघायला सांगितलेलं आहे आणि जीवनाचा आनंद, जीवनाचं दुःख, जीवनाचे भोग या सगळ्याच्या मध्ये अनंत यातना सहन केल्यानंतरही संत तुकाराम महाराज हे जीवनाकडं अत्यंत सकारात्मक रीतीने बघतात.
हम्म. हम्म.
म्हणजे एके ठिकाणी जीवनाला ते म्हणतात की झरा लागला सुखाचा ऐसा मापारी कैंचा, जो हे माप तोंडे धरी सळे जाळी ते आवरी, झाले बहुत काळ कोणा नाही ऐसे बळ, तुका म्हणे तळ नाही पाहेसा सकळ.
हम्म. खरंय. हम्म.
सुखाचा हा झरा जो लागलेला आहे त्याचे पाणी मोजू शकणारा कोणी मापारी आढळत नाही. खूप काळ झाला पण ते मोजण्याचे बळ कोणाजवळही नाही. हा झरा जो झऱ्याचं पाणी इतका अथांग आहे की त्याचा संपूर्ण तळ पाहू शकेल असा कोणी नाही.
हम्म.
जीवनातील अपरिमित सुखाचे वर्णन करण्यासाठी तुकाराम महाराजांनी हे विठोबारूपी आणि जीवनरूपी प्रतीक वापरलेले आहे.
हम्म.
तर जीवनाच्या संदर्भामध्ये अत्यंत जीवनवादी, भौतिकवादी अशा पद्धतीचा आदर्श विचार हा संत तुकाराम महाराजांनी दिलेला आहे.
ब-
आणि म्हणूनच देहूमध्ये संत तुकाराम महाराजांच्या वंशामध्ये अशा प्रकारे आत्महत्या व्हावी हे अत्यंत क्लेशदायक आहे.
महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण आत्महत्या ही गोष्ट हे कशा पद्धतीनं बघितली पाहिजे. आत्महत्या जी आहे ते आता अलीकडे शेतकरी लाखोंच्या संख्येनं आत्महत्या केल्या, म्हणजे महाराष्ट्राचं शेतकऱ्यांची स्मशानभूमी असं वर्णन शेतीविषयक तज्ज्ञांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांची स्मशानभूमी बनलंय महाराष्ट्र. आणि देशामध्ये आज उद्योगपतींची कर्ज माफ होतात, उद्योगपतींना मोठमोठ्या बँका न फिटणारं कर्ज एनपीए मध्ये टाकून कर्जमाफी देतात, पण हजार रुपये, दहा हजार रुपये, लाख रुपये म्हणजे किती प्रकारच्या आत्महत्या महाराष्ट्रात झालेल्या आहेत. आणि कोणी विहिरीत उडी टाकून केले, कोणी विष घेऊन केले, कोणी चितेत उडी घेऊन केले, आत्महत्यांचे वेगवेगळे प्रकार आले. लहान मुलींपर्यंत आता स्त्रिया आणि लहान मुली पण आत्महत्या करायला लागलेल्या आहेत. आणि मराठवाड्यामध्ये तर एका मुलीनं आपल्या वडिलांकडे आपल्या लग्नासाठी पैसे नाही आणि मग त्या चिंतेनं ते त्यांच्या जीवाचं काय होईल म्हणून मुलीनं आत्महत्या केली. तर हे जे आहे ते जीवनाकडे नकारात्मक बघणं आहे, जीवन संघर्षाकडे पाठ फिरवणारी ही गोष्ट आहे. आणि ही संतांनी, वारकरी संत असोत, बसवेश्वरांना असोत किंवा महानुभाव असोत, या सर्वांनी जो जो विचार सांगितलेला आहे तो विचार हा जीवना जीवन संघर्षाला भिडणारा विचार आहे. तुम्ही जीवन संघर्षाला भिडलं तर तुम्हाला जीवनामध्ये सुखही मिळेल. दुःख जे आहे ते ऊन सावलीसारखं आहे, आज आहे उद्या नाही. त्यामुळे जीवनाकडे सकारात्मक पद्धतीने बघणं हा विचार हा मानवतेचा विचार आहे. विचारसरणी जी आहे ते विचारसरणी ही आणि जीवन पद्धती ठरवते आणि जीवन पद्धती जी आहे त्यातनं विचारांना आकार दिला जातो. आता शिरीष महाराज मोरेंची गोष्ट जी आहे तर महाराज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित होते, ते प्रचारकही होते आणि अलीकडच्या काळात त्यांनी वेगवेगळ्या हिंदू मुस्लिम प्रश्नांच्या संदर्भामध्ये भूमिकाही घेतलेली होती. त्या संदर्भात त्यांची वक्तव्य गाजलेली आहेत, ती सगळ्यांनी आपण बघितलेली आहेत. आणि हे सगळं पाहता आपल्याला ते ज्या जी विचारसरणी त्यांच्या अंगात भिनलेली होती त्या विचारसरणीचा त्यांच्या जीवन पद्धतीवर काय परिणाम झाला हे बघितलं पाहिजे आपण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अनेक स्वयंसेवक संघ हे कोट्याधीश आहेत आणि पुणे आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ शहरातल्या सर्व सहकारी बँका या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीच्या ताब्यात आहेत. आणि मग अशा पद्धतीनं केवळ तीस लाखासाठी त्यांना शिरीष महाराज मोरेंसारख्या प्रचारकाला, बहुजन समाजातल्या होतकरू मुलाला आत्महत्या करायला लागणं हे जरा थोडंसं कठीण आहे. कदाचित महाराजांनी त्यांच्याशी संवाद केलेला नसेल, पण मुळात ही विचारसरणी जी आहे त्या विचारसरणीतून जी एक प्रकारची नकारात्मकता आलेली आहे त्यातून महाराज हे अबोल बनले असावेत, ते इतरांचे संवाद न साधता निर्णय घेणारे बनले असावेत आणि किंवा आदेशाप्रमाणे चालण्याची त्यांना एक प्रकारची सवय लागलेली आहे आणि कोणत्याही प्रकारे आजूबाजूच्या परिस्थितीबद्दलचा सकल विचार संत तुकाराम महाराजांसारखा हा न करणं, हे असा एक कप्पेबंदपणा हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मांडणीतून जो पुढे येतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी मांडणी आहे ती द्वेषावर आधारित आहे. विशिष्ट समुदायांचा द्वेष करणं, नंतर परंपरागत आलेल्या अधिकारांचं, वर्चस्वाचं जतन करणं, इतरांना तुच्छता लेखणं, या प्रकारच्या विचारसरणी ज्या आहेत त्या सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या नावाखाली जाती व्यवस्थेचं समर्थन करणाऱ्या, नंतर छोट्या छोट्या समुदायांचा द्वेष करणाऱ्या, त्यांच्याबद्दल खोटे नाटे गोष्टी पसरवणं, या कटकारस्थानांच्या पद्धतीला जन्म देणाऱ्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी कठीण आहेत. प्रश्न विचारणं, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एरांनी व्हावा भार माथा, म्हणजे हा एक प्रकारचा आत्मविश्वास, हा प्रश्न विचारण्याची ही अत्यंत मोठी तर्कबुद्धी ही संत तुकाराम महाराजांजवळ आहे. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा प्रश्न विचारायला प्रतिबंध करतो. हा एक चालुकांवर्तित्वावर आधारित ही संघटना आहे आणि यातून आदेश संस्कृती जी आहे तिला प्रमाण मानण्याची पद्धत आहे. तेव्हा हीच पद्धत जी आहे ही जीवनामध्ये येते आणि जीवनात ती जर भिनली तर त्यातून प्रतिप्रश्न विचारणं, चिकित्सा करणं, नवे प्रश्न विचारत पुढे जाणं, नवे संशोधन करणं, नवं शोध लावणं, या सगळ्या गोष्टींना प्रतिबंध आहे. हे आलंय तसं गतानुगतिक पद्धतीनं चाललं पाहिजे, कारण कधीतरी एक सुवर्ण काळ होता आणि तो सुवर्ण काळ म्हणजे एका विशिष्ट समुदायाचा वर्चस्वाचा काळ आहे आणि मग त्याचं पुनर्जीवन करणं ही मनीषा बाळगण्याची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारसरणी आहे. आणि म्हणूनच या याच्यामध्ये आपण संकुचित संकुचित विचार करायला लागतो आणि नंतर संकुचित विचार म्हणजे राष्ट्र म्हणजे धर्म एक विशिष्ट, राष्ट्र म्हणजे एक विशिष्ट जाती समूह, हे या प्रकारे राष्ट्र म्हणजे एकच विशिष्ट संस्कृती, सांस्कृतिक बहुविधता, नंतर बहुभाषिकता, नंतर बहुआयामी जीवन, या सगळ्यालाच आपण नकार देतो आणि एक साचीपणा अंगात भिनवत जातो आणि आम्ही म्हणतो तेच खरं असं म्हणणं हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सातत्यानं बहुजन समाजावर ठसवत आलेला आहे. आणि त्यातून मग आपल्या विचारसरणींमध्ये एक प्रकारचा कप्पेबंदपणा येतो आणि मग त्याचा शेवट जो आहे तो कप्पेबंदपणाचा, संवाद न करण्याचा, यातून आपण नकारात्मकतेचं टोक गाठतो आणि जीवन जीवन विन्मुख बनतो, जीवनाकडे पाठ फिरवतो आणि त्यातून आपण शेवटी त्याचा एक प्रकारचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक विचारसरणीचा गाभ्याचा भाग म्हणजे कर्म सिद्धांत आहे. मी पूर्वजन्मीला काहीतरी पाप केलेलं आहे म्हणून मला हा जन्म मिळालेला आहे आणि हा जन्म मी लवकर संपवला तर मी माझा पुनर्जन्म हा चांगल्या योनीमध्ये होईल, चांगल्या ठिकाणी होईल असं मानणारी गतानुगतिक कर्म सिद्धांताचे कर्मविपाकाचा सिद्धांत जो आहे तो तो जो आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मूळ आहे आणि तो एका प्रकारे अबोध मनामध्ये आपल्या प्रवेश करतो आणि मग आपण जीवन विन्मुख होतो बहुजन समाज आणि आपण नकारात्मक बनतो. तर ही एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे जग भौतिक आहे. ते भौतिक जग जे आहे ते आपल्याला जाणवतं, आपल्या इंद्रियांना जाणवतं. हे जग अस्तित्वात आहे. संत तुकाराम महाराजांबद्दल दीपू चित्रे यांनी तुका सेज लिहिलं आणि जगभर तुकाराम महाराजांना पोहोचवलं. तर तुकाराम महाराजांचा अस्तित्ववादी विचार, जगद्गुरूंचा अस्तित्ववादी विचार त्यांनी सांगितला. डॉक्टर सदानंद मोरेंनी तुकाराम दर्शन लिहून महाराष्ट्राच्या एकंदर जीवनावर किती मोठा परिणाम संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा झालेला आहे आणि ते जीवन सन्मुख होते, माणसाला जगण्याचं बळ देणारे होते हे सांगितलेलं आहे. आणि हा जो ही हा जो ही जी सकारात्मकता आहे, ही सकारात्मकता हे कुठेतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मान्य नाही आणि त्यामुळे त्यांचा त्यांच्यामध्ये एक प्रकारचा संकुचितपणा आहे. ते खोटा शत्रू निर्माण करतात आणि भौतिक जगाची चिकित्सा करायला नकार देतात आणि एक आभासी वातावरण तयार करतात आणि मग माणसं आभासी वातावरणात राहतात. तर कुणीतरी म्हणतं की अमुक अमुक मुसलमान म्हणजे सर्व देशद्रोही आहेत, ते शत्रू आहेत वगैरे वगैरे. कोणीतरी म्हणतं की दलितांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. कोणीतरी म्हणतं की आपण जाती व्यवस्थेचा पुन्हा निर्माण केली पाहिजे आणि मग आपण त्या आभासी दुनियेत रममाण होतो. आज जग जे आहे ते जग चंद्रावर चाललंय, जग सूर्याच्या दिशेनं चाललेलं आहे आणि अशा वेळेस आपण मात्र आपलं भविष्य बघण्यासाठी आपली कुंडली हे कॉम्प्युटरमध्ये टाकतो. कॉम्प्युटरच्या साहाय्यानं जग कुठे चाललंय आणि आपण कुठे चाललो आहोत. आणि याच प्रकारच्या मागासलेल्या शिक्षण पद्धती, ज्ञान पद्धतीला बढावा देणं, तुम्ही काय खावं काय प्यावं, तुम्ही काय वस्त्र परिधान करावेत, तुम्ही किती मुलं जन्माला घालावीत, याचे आदेश जर एखाद्या विशिष्ट ठिकाणावर येत असतील तर माणसाचं बहुआयामी जगणं जे आहे ते नष्ट होत चाललेलं आहे आणि त्यांना भाग पाडलं जात आहे बळाच्या आधारे किंवा संमोहनाच्या आधारे. आणि मला असं वाटतं की बहुजन समाजातली काही संमोहित झालेली मुलं जी आहेत त्याच्यामध्ये शिरीष महाराज मोरे होते आणि ते ज्या वाटेनं गेले ती दुर्दैवी वाट आहे. बहुजन समाजानं या वाटेनं जाऊ नये आणि ती वाट जी आहे ती नकारात्मकतेची वाट ही खोल खोल आपल्याला नेते.
हं, हं, हं.
तर आपण जरा वेगळा विचार केला पाहिजे आणि चिकित्सा केली पाहिजे, प्रश्न विचारले पाहिजेत, असं का आहे, हे का होतं, आम्ही असे जगतो, या जगण्याला नेमकं काय कारण आहे, कोण कारण आहे, कोणती जीवन पद्धती कारण आहे, आपल्या समोरचे अनंत प्रश्न आहेत.
हं, हं.
या प्रश्नांना भिडत असताना आपण प्रश्न प्रश्नांनाही प्रश्न विचारले पाहिजेत, सभोवतालाला प्रश्न विचारले पाहिजेत आणि त्याच्यातून नेमक्या गोष्टी आपण शोधल्या पाहिजेत.
हं. हं, हं.
जीवन अनंत आहे आणि संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आनंदाचा अनंत झरा आहे, तो झरा आपण समजून घेतला पाहिजे असं मला वाटतं.
हं, हं.
शिरीष महाराज मोरे यांच्या दुर्दैवी आत्महत्येतून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण सन्मुख, जीवन सन्मुख झालं पाहिजे, आपण सूर्यफूल बनलं पाहिजे, पण नवा विचार, नवी चिकित्सक दृष्टी ही अंगीकारली पाहिजे.
हं. हं, हं, हं.
आणि तेच आपल्याला वारकरी संतांनी सांगितलंय, तेच आपल्याला आपल्या बहुजन परंपरेने सांगितलंय. शेतात राबणाऱ्या आपल्या पूर्वजांनी आपल्याला पाऊस पडो, दुष्काळ येवो, नुकसान हो, शेतीमालाला बाजारपेठ न मिळो, तरी सुद्धा उभं राहणं, मातीत उभं राहणं हे सर्वात महत्वाचं आहे.
हं. हं, हं.
आणि मातीत उभं राहायला कोण मदत करतं आणि कोण आपल्याला मातीत उभं राहण्यापासून परावृत्त करतं, जीवनापासून, जीवनवादापासून परावृत्त करतं, हे आपण ओळखलं पाहिजे.
बरोबर आहे. किशोर सर पण हं. हं, हं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारसरणी जी आहे ती या पद्धतीची आभासी, जीवन परान्मुख, जीवन संघर्षाकडे पाठ फिरवणारी, आभासी, खोटी अशा पद्धतीची आहे आणि हे वेळोवेळी लोकांनी सिद्ध केलेलं आहे.
हं. हं.
मला असं वाटतं की हा एक बोध आपण लक्षात घेतला पाहिजे.
किशोर सर, अगदी बरोबर तुमचं, तुम्ही काही विशिष्ट विचारसरणीवरती आघात करताय, स्पष्टपणे आपली भूमिका मांडताय. पण मला या ठिकाणी एक शंका निर्माण होते की मोरे महाराजांच्या जाण्यामुळं त्यांचे कुटुंबीय, त्यांचे नातेवाईक आणि सारा महाराष्ट्र सुन्न आहे. सध्या अत्यंत संवेदनशील विचारवंत, एक प्रसिद्ध व्याख्याते, एका विशिष्ट विचार त्यांनी कारणं पण लिहून ठेवली आहेत व्यवस्थित, की त्यांच्या जाण्याची कारणं त्यांनी व्यवस्थित विशद केली आहेत. मला असं वाटतं की त्यांचा जाण्याचा आणि हेतू आणि या सगळ्या गोष्टी जर त्यांनी लिहून ठेवलेल्या असतील तर त्यांच्या जाण्याला एका विशिष्ट विचारसरणीला जबाबदार धरणं कितपत योग्य आहे?
नाही, विचारसरणीच्या आधारेच जीवन पद्धती ठरते. मी जर मी जगण्याकडे कसा बघतो हे महत्वाचं आहे.
हं, हं.
मी जगत असताना एखाद्या विशिष्ट विचारसरणीच्या आहारी जाऊन कपोकल्पित शत्रूंच्या आधारे आणि निरागसांची हत्या करणाऱ्यांच्या संदर्भामध्ये जर आपण भूमिका काही वेगळी भूमिका मांडत असू तर ते जरा कठीण आहे.
हं. हं.
म्हणून माझं जगणं हे आभासी नको, ते सत्यावर आधारित पाहिजे. माझं जगणं हे खोट्या शत्रूंऐवजी या जीवनाचे खरे शिल्पकार आणि शत्रू हे कोण आहेत याचा शोध घेणारे पाहिजेत.
हं, हं.
आणि मी सतत बघितलं पाहिजे की या सगळ्या वास्तवाला कोण खरोखर जबाबदार आहे.
हं.
काही निर्धन, काही अज्ञानी आणि काही शिक्षण न मिळालेले असे समूह जबाबदार आहेत की ही व्यवस्था जबाबदार आहे?
हं, हं. हं. हं.
कोण जबाबदार आहे?
हं, हं.
आज शेतकरी आत्महत्या करतायत एवढ्या लाखोंच्या संख्येनं, कोण जबाबदार आहे?
हं.
कोण त्यांचं, कोण कर्जमाफीला विरोध करतात आणि कोण भांडवलदारांच्या अठरा लाख कोटींची कर्ज एकेका रात्रीत माफ करतात?
हं.
हे व्यवस्था आहे आणि ही व्यवस्था जी आहे ती समजून घेतली पाहिजे, ती आहे तशी समजून घेतली पाहिजे आणि त्यातनं पलीकडे जाणारा समतेचा विचार हा वृद्धिंगत केला पाहिजे.
हं. हं.
हे आव्हान आहे लाखो शेतकऱ्यांना, त्यांना खोटा शत्रू न दाखवता त्यांच्या शोषणाला कारणीभूत असणारी व्यवस्था ही उलगडून सांगणं हे समाज प्रबोधकाचं काम आहे.
हं, हं.
ते करावं आपण, ते करण्यासाठी पुढे यावं. आणि हे जीवन खूप सदाबहार आहे, हे जीवन हे सतत चालणार आहे, अथांग आहे, ते अनित्य आहे, ते नित्य नूतन आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे आणि तर जगण्यातला आनंद आपल्याला मिळेल.
हं, हं. हं, हं.
परिस्थिती तर अत्यंत कठीण परिस्थिती, सर्व वारकरी संतांना अत्यंत कठीण परिस्थिती होती. तुम्ही संत नामदेवांचं उदाहरण घ्या, पंजाब पर्यंत गेले, सुखासुखी चालत गेलेत का ते एवढ्या लांबपर्यंत?
हं.
आणि तरी त्या तिथे गेल्यानंतर त्यांच्या गुरुवाणीमध्ये संत तुकाराम नामदेव महाराजांच्या अभंगांचा समावेश झाला. ही केवढी घटना आहे.
हं.
आज जग जवळ आलंय असं पण म्हणतो, त्यावेळी कुठल्याही प्रकारची साधना नसताना हा संदेश जो आहे, ग्रंथ हा गुरु मानणाऱ्या एका मोठ्या संप्रदायामध्ये एक विशिष्ट स्थान मिळवणं हे संत नामदेवांनी मिळवलंय, तर ते संत जनाबाईंनी मिळवलंय, ते संत ज्ञानेश्वरांनी मिळवलंय, संत तुकाराम महाराजांनी मिळवलंय.
हं. हं.
हा जो वारकरी संतांचा विचार आहे तो समजून घेतला पाहिजे. तो नकारात्मक नाहीये, तो जीवन सन्मुख आहे, तो जीवनापासून आपल्याला निवृत्त करत नाही, तो जीवन जगायला आपल्याला मदत करतो.
हं, हं. ओके. हं. हं.
हे आपण समजून घेतलं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा तत्सम विचारसरणी ज्या आहेत त्या विचारसरणींना ह्या जीवन सन्मुख विचारांची काही घेणं देणं नसतं.
बरोबर आहे.
त्यांना जे वर्चस्वासाठी आवश्यक आहे, आधारभूत आहे, त्याचा ते प्रचार करतात, ते बहुजन समाजाच्या मनावर बिंबवतात, त्यातून बहुजन समाजाचं नुकसान होतं, फार प्रचंड नुकसान होतं.
हं.
तीस तीस वर्षाचे कोवळे जीव जाणं, तरुण जीव जाणं हे बहुजन समाजाचं मोठं नुकसान आहे.
हं, हं.
तेव्हा ह्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा त्यांच्यासारख्या ज्या नकारात्मक विचारसरणी आहेत, जीवन विन्मुखता दाखवणाऱ्या विचारसरणी आहेत, वर्चस्ववादी विचारसरणी आहेत, खोटे शत्रू दाखवणाऱ्या आभासी विचारसरणी आहेत, यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे.
हं, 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 हं. हं, हं. हं. हं, हं.
तर जगण्याची प्रेरणा मिळते. जगण्याची प्रेरणा हे या पूर्वजांच्या वारसामधनं मिळते. आपण कोणता वारसा सांगतो हे महत्वाचं आहे.
हं.
आणि तो वारसा जो आहे तो वारसा या देशामध्ये सिंधू संस्कृतीपासून आलेला आहे. सिंधू संस्कृतीमध्ये बळीराजापासून आलेला आहे. गौतम बुद्ध आहे, चार्वाक आहेत, महावीर आहेत, बसवेश्वर आहेत, वारकरी संत आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, राजमाता जिजाऊ आहेत, अहिल्याबाई आहेत, क्रांतीवीर बिरसा मुंडा आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आहेत, राजर्षी शाहू महाराज आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, क्रांतिसिंह नाना पाटील आहेत, हे सगळे अण्णाभाऊ साठे, अमर शेख, हे सगळे जीवन सन्मुख विचार करणारी एक मोठी परंपरा आपल्याकडे.
हं. हं.
त्यांनी नवा विचार प्रसवलेला आहे, जगाला नवा नवा मूल्य विचार दिलेला आहे आणि तो आज सर्व सार्वत्रिक होत असताना आपण मात्र नकारात्मक का व्हावं हा बहुजन समाजाने विचार करावा.
हं, हं, हं.
आणि म्हणून सकारात्मकतेची दिशा जी आहे ती विचारामध्ये असावी लागते.
अगदी. हं.
आपला मेंदू जो आहे त्या मेंदूमध्ये जसं कॉम्प्युटरमध्ये आहे, मेमरीमध्ये जर जुनी मेमरी खूप साठलेली असेल, निरुपयोगी असेल तर ती बाजूला करावी लागते आणि नवीन त्याच्यामध्ये टाकावं लागतं.
हं, हं. हं. हं.
तसा हा मेंदू जो आहे या मेंदूमध्ये पुरातन जळमट आहेत कर्मकांडाची, कर्मविपाकाच्या सिद्धांताची, ब्रह्मसत्य जगन मिथ्या म्हणणाऱ्या नकारात्मक विचारांची, तर ते जरा बाजूला करावे लागतील आणि त्याच्यामध्ये नव ज्ञान, विज्ञान आणि जुना समतावादी वारसा याची मेमरी त्याच्यामध्ये टाकावी लागेल.
हं. हं.
तर ते मेंदू जे आहेत ते मेंदू अधिक कार्यप्रवण होतील, ते सकारात्मक होतील आणि ते जीवनाला नवी दिशा देतील, स्वतःच्याही आणि बहुजनांच्याही, असं मला वाटतं.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.